नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सगळ्यांचा स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. 7 वाजताच लॉग इन आहे, पहिली ट्रिप कंप्लीट झाली, 7:30 वाजलेत आणि कस्टमरला असं होतं की त्यांना लवकर जायचं होतं. मग मी आपला 3,500 4,000 3,500 RPM वरती गाडी चालवली आणि शी लाईक्स बाई की मी बसमध्ये बसलं की फिलिंग येते, तो गाडी सावकाश चालव. डॉक्टर होती, लिटरली घाबरली ती. अरे बोलते हळू चालव, हळू चालव. ठीक आहे, काही हरकत नाही. मलाड मालाड मालाड. तर ठीक आहे, तर मी सध्या खारघरमध्ये आहे. मला किती किलोमीटरचे किती पैसे दिले? 8 किलोमीटरचे मला 175 रुपीज भेटलेत आणि इथून आता मी चांगल्या ट्रिप बघायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये रेट वाढलेत, तो तर वाजतच नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ओला आणि रॅपिडो 15 रुपये पर किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे ट्रिप वाचतात. 3-3 किलोमीटरचे, 3-3 किलोमीटरचा पिकअप आहे. कोण एकच कस्टमरने दोन दोन बुकिंग टाकलेत की बाबा कोणीतरी ऍक्सेप्ट करेल, कोणीतरी ऍक्सेप्ट करेल, पण कोण काय ऍक्सेप्ट करायला मागत नाहीये. मध्ये ऑलमोस्ट 10 वाजलेत, 950 रुपये दाखवले आणि मला भेटले किती? 876. इतके भयंकर पैसे कापलेत. आपण जरा कॅल्क्युलेट करूया की नक्की किती पैसे कापलेत. 950 मायनस 876, 74 रुपये कमी केले. का? किस खुशी में भाई, का कमी केले? आता इथून काय वाचते का बघू द्या. सर्वात पहिले ठाण्यामध्ये येऊन डिसिजन बरोबर होता का चुकीचा होता देव देव जाणे. चल, याच्यामध्ये पण बऱ्यापैकी आपण काम करू शकतो. इथे गो टू होम टाकून ठेवतो. काय यार हवाय बेंच, त्याला साईडने पण जाता येत नाही. मंडळी, धंदा नाही झाडभरचा आणि फाईन लागला 1000 रुपयाचा. मी सुसू करायला फक्त गाडी हे करायला गेलो, बाजूला लावली आणि सुसू केली. आले टुईंग व्हॅनवाले, आडकित्ता लावला, काम 25. आता माझ्या गाडीवरती फाईन नाही बोलतायत, तर ते बोलतायत की फाईन भर, गाडी बोलते घेऊन जा. आता मी त्यांना बोललो की सर माझ्याकडे पैसेच नाही आहेत. बोलतात की डायरेक्ट बोलते चौकीवर जाणार गाडी, डायरेक्ट उचलणार डायरेक्ट तुझी गाडी. मग मी बोललो आता काय करणार, गाडीची EMI साठी पैसे साईडला काढून ठेवले होते, ते पण जमलेच नाही.
बोलतायत की 700 रुपये दे, ऑनलाईन मार आणि जा बोलता. ठीक आहे, धंदाच झालाय 1200 रुपयाचा, त्याच्यातले 700 रुपये असेच गेले. म्हणजे आता मी झिरो प्रॉफिटवरती आहे. बघा, आता मी काय मनामध्ये जास्त काही गोष्टी घेत नाहीत. थोडक्यामध्ये जे पण काय आहे ते आता माहिती नव्हतं मला की पार्किंग लाईट लावून सुसू करायला जाऊ शकतो. एक मिनटं, फक्त एक मिनटं लागला सुसू करायला आणि 700 रुपयाचा फटका लागला. मी ऑनलाईन पेमेंट केलं त्यांना. दलालीचेच काम आहेत म्हणून RTOवाले कुठे सुखी असतात. पण जाऊ दे, ते बोलतात की नेक्स्ट टाइमपासून बोलतो तू बोलतो पार्किंग लाईट लाव 15 मिनिटासाठी, टोईंग व्हॅन तुझ्या गाडीला बोलतो उचलणार नाही. म्हणजे या गोष्टीसाठी मी 700 रुपये पे केलेत असं समजून मी इथं आता गप्प राहतो. पैसे खायचे तो कुठूनही कसंही कसंही खाणार. ही बघा आपली गाडी, हे बघ इथे लावली होती गाडी आणि ट्रकच्या इथे सुसू करायला गेलो होतो. काय करणार, जाऊ द्या, जे पण काय होतं चांगल्यासाठीच होतं. BKC मधून वाशीची ट्रिप होती, 17 किलोमीटरचे किती दिले असतील? 324. 324 भागिले 17, 19 रुपये पर किलोमीटरचा रेट. चांगला रेट होता, काहीच बोलणार नाही. टोटल आतापर्यंत 1800 रुपयाचं काम झालंय आणि 12:45 वाजते. आता 12 ते 4च्या मध्ये ट्रिप लागणं नेक्स्ट टू हार्ड आहे, मुश्किल आहे, इम्पॉसिबल नाही, हार्ड किंवा मुश्किल आहे. रॅपिडोमध्ये लागतंय, पण उचलायला गेलं की भलतंच कोणतरी उचलतंय. ओलाचा रिचार्ज संपला आहे, उबरचा रिचार्ज संपलाय, फक्त आणि फक्त रॅपिडोचा रिचार्ज बाकी आहे. तर रॅपिडोच्या जीवावरती किती काम करायचं? आणि व्हिडिओ शूट करता करता हे मला समजलं की मी कालची व्हिडिओ पब्लिश नाही केली आहे, तरी पब्लिश करायला लागेल. सगळ्यात पहिले ठीकठाक मूड होता, थोडासा मूड माझा डाऊन झाला ते चलानमुळे. जाऊ दे आता. सो मी पास घेतलेला आहे, उद्या एक्सपायर होईल 12 वाजून 53 मिनिटांनी. का घेतलं, कशासाठी घेतलं, याचं कारण म्हणजे असं की ट्रिप काय लागणार नाही आणि मला काय वाटत पण नाही की ॲटलिस्ट 2 ॲप तरी असणं गरजेचं आहे जर चांगलं आपल्याला अर्निंग करायचे असेल तर. एक साईडला रॅपिडो आहे तर एक साईडला उबर आहे. कुठल्याही प्रकारची काही मी गो होम वगैरे टाकला नाही आहे. सकाळी पण टाकला नव्हता, उबरमध्ये नव्हता टाकला होता, टाकलं होता की नाही मला पण नाही माहिती, पण याच्यामध्ये टाकला होता. सो बघू आता, एक पनवेलची लागत होती, मी ॲक्सेप्ट केली. 19 रुपये पर किलोमीटरचा रेट देत होता उबर गोमध्ये.
पण ती ट्रिप आता दुसऱ्या रायडरने उचलली. तर मग ठीक आहे, आता काय काहीच नाही करू शकत, म्हणजे काय बोलू काय मी. अशी मधून BKCला घेऊन आलो कस्टमरला, 315 रुपयाचा फेअर झाला. आणि त्यानंतर मग आता हा जसा फेअर झाला की मला वाटत नाही तर रॅपिडोमध्ये आपला ट्रिप लागतील, कारण सबस्क्रिप्शन क्रायटेरिया जो होता 20,000चा अर्निंगचा तो पार झालेला आहे. त्यामुळे याला पहिले कलेक्ट करतो. 16 रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला, ठीक आहे, काय हरकत नाही. किती दाखवतोय अजून? 600, 700, 800, 900, 400 रुपयाची अर्निंग करू शकतो याच्यावरती. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्या कस्टमरला ना मी विचारलं की सर तुम्ही इथेच थांबणार आहेत का मग रिटर्न जाणार आहेत? मग ते रिटर्न जाणार आहेत, मग ठीक आहे. त्यांना विचारलं की सर तुम्ही कॅब बुक करणार आहे का? म्हणलं हां. ते बोलले कॅब बुक करणार आहे. मग त्यांना बोललो की सर मग ठीक आहे, बोलतो मी तुम्हाला सोडतो ना, ऑफलाईन ट्रिप पण आहे, करून टाकू काम 25. तर भलेही 16-17 रुपये पर किलोमीटरचा रेट तरी भेटला तरी पण मी माझ्या चांगल्या एरियामधून जातोय. म्हणजे BKC वाईट एरिया नाही आहे, पण BKCमधून ट्रिप लागेल नाही लागेल सांगता येत नाही, आणि आपल्याला CNG पण थोडा भरायचा आहे. तर थोडासा डोका लावला की चल ठीक आहे, 315 रुपयेच त्यांच्याकडनं घेणार, सिम्पल, जास्त पैसे घेणार नाही, जास्त मोठी अपेक्षा पण नाही ठेवायची. एवढं बघायचं की आपण आपल्या एरियामध्ये परत रिटर्न चाललो आहे, that's it. Santa cruise वेस्टला आहे CNG पंपावरती. आपल्या एक CNG टँकमध्ये गाडी 174 किलोमीटर चालली आहे. आतापर्यंतचा रेकॉर्ड होता 160चा, आता रेकॉर्ड आहे 174. सो बघू आता किती CNG बसतोय गाडीमध्ये. तो आहे आपला मीटर लेफ्ट साईडवाला, ह्या साईडला. CNG टाकून 47 मिनिट झालेत, म्हणजे याचा अर्थ मी 47 मिनिट्सपासून कधीपासून लॉग इनच आहे, परंतु आपल्याला घरच्या साईडची ट्रिप काय लागत नाही आहेत. भाई हे काय सीन आहे मला काय समजतच नाही. आता मी माझा रॅपिडोचा सबस्क्रिप्शन संपला, त्यानंतर मग ओलाचा सबस्क्रिप्शन संपला, आता या थेरड्याचा मी सबस्क्रिप्शन घेतलंय तर हा मला घरच्या साईडच्या ट्रिप देत नाहीत. हालाकी 5:30 नंतर नवी मुंबईच्या ट्रिपा भरमसाठ पडतात. तर ट्रिपा कमी झाल्या आहेत, माणसं कमी झाले आहेत, काही या ॲपमध्ये काहीतरी लफडा झालाय. बांद्रा कुर्ला जिओ वर्ल्ड ड्राईव्ह 21 मिनटं, अजिबात नाही. घाटकोपर नको, घाटकोपर ईस्ट नको. अरे भाई दे ना खारघर, सानपाडा, ऐरोली, बैरोली सगळा दे, त्या साईडच्या ट्रिपा दे ना. चेंबूर नको, चेंबूरवरून वाशी साईडच्या ट्रिपसुद्धा भेटत नाही.
बांद्रा कॉलनी 12 मिनिटाचे 175 रुपये. चांगली होती. ट्रायडंट BKC lobby चांगली आहे, पण आता खूप ट्रॅफिक वाढेल, मी नाही घेते. I am so sorry. Trip माझ्या घरच्या साईडचीच घेणार किंवा नवी मुंबईचीच घेणार. मला इथून निघायचं आहे. आता टाईम जो होतोय तो 6 वाजून 24 मिनटं होतोय आणि त्या हिशोबाप्रमाणे जर इथे ट्रॅफिक आता हळूहळू वाढत जाणार आहे, तर एकच अशी लमसम ट्रिप चुकून जर पनवेल ट्रिप लागली ना, आई शपथ काम 25, 35, 40 किलोमीटर डायरेक्ट 700-800 रुपये असे होतील. जसं की ठाण्याची ट्रिप लागली होती आज सकाळी, त्याच्यापर्यंत हरामखोर कंपनी 70-75 रुपये कट केले, 75 रुपये कट केले. तर ती मोठी डायरेक्ट पनवेलची ट्रिप लागते आणि डायरेक्ट पैसे कट केले ना, तरी मी बोलले की हा चल ठीक आहे, ॲटलिस्ट CNGचा खर्च तरी निघेल, बाकीचा पुढचा पुढे बघितला जाईल. काय बोलू, चल ठीक आहे, डायरेक्ट फ्लोमध्येच बोलतो. आपली मित्रांनो गाडी चालली आहे, ती चालली आहे 241 किलोमीटर. टोटल अर्निंग जी आहे ती 3800 आहे, पण त्याच्यामध्ये CNGचा खर्च आणि 700 रुपयाचा फटका, 1700 रुपयाचा फटका तो बसलाय. तर टोटल आपली अर्निंग होते 2100 रुपयाच्या आसपास. आणि 2100 रुपयाचं नाही, किती होते रे अर्निंग? अरे यार मी विसरलो, एक मिनिट थांबा मित्रांनो, सॉरी सॉरी. 100 रुपयाच्याच आसपास आपली अर्निंग आहे आजची. आणि मी सकाळी 7 वाजता लॉग इन केला होता आणि आता 10 वाजले, 10 वाजून 20 मिनिटं. उद्यासाठी मी CNG fill up करायला आलो इथे. तर मॉरल ऑफ the story, मी दिवस खराब करून नाही घेतला, मी मस्त एन्जॉय केला, मस्तपैकी आपल्या कामावरती फोकस करत राहिलो. आणि ठाणे बिणे साईडला पण अशा ट्रिप लागत होत्या की एकदम कंजेस्टेड एरिया वगैरे जे ते नशीब पण खूप चांगला होता. पण माझं असं होतं की मी डिमोटिवेट झालो, गाडी गेअरमध्ये होती ना म्हणून बंद पडली. मी थोडा डिमोटिवेट झालो होतो की अरे यार विनाकारण 700 रुपये वगैरे गेले, पण ठीक आहे, आता काय आपल्याकडे चुका झाल्या तर झाल्या. मला बेसिकली 3 ठिकाणी अडवलं गेलं. सगळ्यात पहिले BKC, त्यानंतर एअरपोर्ट, त्यानंतर ठाणे. BKCमध्ये 700 रुपयाचा फटका बसला, ॲक्च्युलीमध्ये 1000 रुपये बोलत होता, 700 रुपयेमध्ये फटका बसला. त्यानंतर दुसरी जी 2 ठिकाणी होते ते ट्रॅफिकवाले होते, त्यांचं असं होतं की अरे तू इथं गाडी का पार्क करतोयस, म्हणजे हातामध्ये मशीन घेऊनच रेडी ते, चुकलास डायरेक्ट चलान. तर मी त्यांना सांगितलं की बाबा जाऊ द्या मला इथून असं तसं. एकाने लायसन्स वगैरे पण चेक केलं, काय नाही मित्रांनो, ह्याही टोटली पैसे खाण्याची कामं करतायत, त्यांचे टार्गेट कंप्लीट होत नाहीत म्हणून हे लोक फिरताय तिकडे तिकडे. अख्ख्या BKC मध्ये ते चालू होतं आज. मी बऱ्याच वेळा बघितलंय. मी तेवढंच बोलेन की भाई, जे होतंय ते होऊ दे. दिवस तुमचे चांगले पण येतील, वाईट पण येतील, काय हरकत नाही. गेला खड्ड्यात, आपलं मस्त निवांत चिल राहा. खड्ड्यात गेला. स्मित भावाची व्हिडिओ बघितली मी, व्हिडिओ लावली याला आणि व्हॉल्यूम 30 वरती होतं. आई शपथ, मी इतका हसलो भाई. रिअल सिच्युएशन आहे. उबर, रॅपिडो, ओला जेव्हापासून पास आलाय ना, आई घालून टाकली आहे पूर्ण धंद्याची. त्याच्या आधी जर मी बघायला गेलो तर स्ट्राईक झाली ना, स्ट्राईकच्या आधी खूप चांगला धंदा होत होता, कमी रेट असून सुद्धा. पण जेव्हा स्ट्राईक झाली आणि पास सिस्टम आली, तेव्हापासून धंद्याची पुन्हा वाट लागली. म्हणजे लिटरली पास घेऊन सुद्धा पण तुम्हाला ट्रिप लागत नाहीत, अशी कंडिशन आहेत. आता मला सांगा, ओला, उबर, रॅपिडो आता तिघांचे सबस्क्रिप्शन घेणार का? परवडेल का त्या ड्रायव्हरला? नाही परवडणार, ऑब्विस आहे. मरो आता, काय जे आहे ते आहे. जसं सिच्युएशन आली तशी सिच्युएशनवरती काम करायचं, बाकी गेलं खड्ड्यात तेल लावत. आणि तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.